हाय एव्हरीवन, मी कोमल ढोले तुमचं सर्वांचं परत एकदा खूप खूप स्वागत करते आणि आज मी तुमच्यासोबत माझं संध्याकाळचं रुटीन शेअर करणार आहे. म्हणजे काही टिप्स पण शेअर करणार आहे, जे की रात्री जर आपण त्या काही गोष्टी असतात जर त्या केल्या तर सकाळचं जे रुटीन असतं ना ते व्यवस्थित सुरळीतपणे आणि कशाचीही घाई गडबड न होता किंवा मग चिडचिड न होता सगळं काही आपलं व्यवस्थित क्लिअरली काम जे असतं तर ते होत राहतं. आणि इथे ना संध्याकाळ होण्याच्या आधी म्हणजे 4 ते 5च्या दरम्यान पिल्लू आणि त्रिशा दोघं पण झोपलेले होते. ॲक्च्युली सध्या उन्हाळा आहे तर त्रिशाचं ट्युशन उन्हामुळे थोडं मी बंद केलेलं आहे 2 महिन्यासाठी. सो दोघं पण आता झोपलेले आहेत आणि माझ्याकडे वेळ होता आणि कालच्या दिवशी ना श्रीखंड आणलं होतं तर त्याचे जे डब्बे होते तर ते पडून होते, तर म्हटलं की हे फेकून देण्यापेक्षा ह्याचं काहीतरी यूज झाला पाहिजे. तर त्यामुळे काय केलं, श्रीखंडाच्या वरती जे कवर असतं श्रीखंडाचं त्याला रॅप केलं ते सर्व काही काढून घेतलं आणि त्यानंतर छान असं दोन्ही जे श्रीखंडाचे डब्बे होते ते छान असे मग व्हाईट दिसायला लागले. आणि व्हाईट कुंड्या असतातच ज्या की अट्रॅक्टिव्ह दिसतात आणि त्यामध्ये जर एक छोटंसं झाड जर लावलं ना तर खूप सुंदर दिसतं. म्हटलं चला ह्याचा काहीतरी रियूज करावा आणि श्रीखंडाच्या या दोन छोट्या छोट्या डब्यांमध्ये ना मी झाड लावायचं ठरवलं. आणि माझ्याकडे माती तशी भरपूर पडून आहेच, म्हणजे काही कुंड्या अशा आहेत की त्यामध्ये जे झाड होते ते ग्रो झाले नाही आणि मग त्यामध्ये माती तशीच राहून गेली. सो मग तीच माती मी याच्यामध्ये रियूज करणार आहे. तर याच्यामध्ये ती माती टाकली आणि घरामध्ये एवढे प्रकारचे झाडं आहेत की ॲक्च्युली मला जर तुम्ही विचारलं की ह्या झाडाचं नाव काय आहे तर मला ॲक्च्युली सगळ्या झाडांची नावं पण तुम्हाला सांगता येणार नाही. आणि काही काही झाडं डबल डबल पण झालेली आहेत, म्हणजे असंच जसं मी आता रियूज करते काहीतरी. सो असंच नेहमी करत करत भरपूर अशी झाडं आहे की जी डबल टिबल पण कुंड्यांमध्ये झालेली आहेत आणि आज पण हेच होणार आहे. तर हे जे झाड दिसतंय खूप सुंदर दिसतं, डेरेदार दिसतं आणि जेव्हा ते <clears throat> एखाद्या कुंडीमध्ये शिफ्ट करू ना तर ते पूर्ण कुंडी भरून असं यायला लागतं, तर मग ते खूप सुंदर दिसतं. सो त्यामुळे मग हे छोट्याशा कुंडीमध्ये एकदम डेरेदार असं हे प्लांट छोटंसं मी लावणार आहे. आणि त्यानंतर हे या ज्या कुंड्या आहेत तर त्या छोट्या अट्रॅक्टिव्ह आणि एकदम व्हाईट असल्यामुळे खूप सुंदर दिसतील. त्यामुळे मग मी या आपलं जे बेसिन असतो बेसिनजवळ म्हणा किंवा मग एंट्री डोअरवरती कुठेतरी ठेवण्याचं प्लॅन करते आहे, पण पाहूयात कुठे ठेवता येईल तिथे ठेवलंच मी ह्यांना. तर त्याआधी मी इथे छान अशी माती टाकून घेतली आणि हे माझ्या हातात जे दिसतंय ना तुम्हाला तर ते आहे जे आपलं मध असतं ना तर त्या मधाची छोटीशी काचेची बरणी आहे ती पण अशीच पडून होती. आणि काचेच्या गोष्टी असतात त्या पण जरा पाहायला छान वाटतात आणि त्याच्यामध्ये पण जर छोटंसं झाड लावलं तर ते खूप सुंदर दिसेल असं मला वाटलं आणि त्यामुळे मग त्याच्यामध्ये पण एक छोटंसं झाड मी लावलं.
आणि तुम्ही इथे पाहू शकता, इथे मी आता माती टाकली आणि माझ्या हातात जो स्पॅच्युला आहे, ॲक्च्युली ते शेतीचे जे अवजार वगैरे असतात त्याच टाईपमध्ये आहे, पण ते छोटंसं आहे. ते तुम्हाला डीमार्टमध्ये वगैरे कुठे पण अवेलेबल असतं, ते भेटेल. मी सुद्धा डीमार्टमधनंच घेतलं होतं. त्याच्यामध्ये दोन प्रकारचं येतं, छोटंसं खोरं येतं, परत छोटंसं कट करण्यासाठी पण छोटंसं कात्री टाईप येतं. असे 3-4 गोष्टींचा एक पॅक असतो तो. आणि आपलं सारखं सुरू असतं की कुंड्यांमध्ये झाडं लावणं, हे झाड त्या कुंडीत लावा, ते झाड ह्या कुंडीत लावा, आणि सारखं सारखं ते मातीत हात घालण्यापेक्षा मग हे असे जर छोटे छोटे जर अवजार आपल्याकडे असतील ना, तर मग ते काम करण्यासाठी पण छान वाटतं. सो त्यामुळेच मी हे घेतलं होतं. आणि ते तुम्ही पाहू शकता, दोन्ही पण कुंड्यांमध्ये मी झाड लावलेलं आहे. आणि जेव्हा मी त्याच्यामध्ये माती टाकली होती त्या छोट्याशा डब्यांमध्ये, तेव्हा ऑलरेडी ती माती ओली होती, त्यामुळे मग मी झाडांना जास्त काही पाणी टाकलं नाही, थोडंसंच पाणी टाकलं, कारण जास्त जरी पाणी झालं तर झाडं सुकतात आणि कमी जरी झालं तर मग झाडं सुकतातच. सो त्यामुळे मग माती ओली होती, झाडाला फक्त ओलावा लागतो, जास्त पाण्याची गरज नसते, त्यामुळे मग थोडंसंच पाणी टाकलं. आणि तेवढ्यामध्ये 5-5:30 वाजता त्रिशा उठली आणि त्रिशा झोपेतून उठलं की आधी तिला आज म्हणजे तिच्यासारखं मागावं लागतं की जेवण कर, जेवण कर. पण आज झोपेतून उठलं की तिचं म्हणणं होतं की तू मला आधी जेवायला दे आणि जेवणामध्ये मला काहीतरी तिखट चमचमीत असं काहीतरी दे. तर मग द्यायचं काय, कारण दुपारचं भाजी वगैरे सगळं काही संपलेलं होतं, उरला होता फक्त राईस. आणि तिचं म्हणणं होतं की तिला तिखट रश्श्याचं एकदम तर्रीदार हवं आहे. तर मग फ्रीजमध्ये सकाळी हरभरे आणले होते, तर मग म्हटलं चला तेच बनवूयात आणि तिला आवडतात पण. आणि तेवढ्यात पिल्लू पण उठलं आणि मग पिल्लूला छान असं तयार केलं, फ्रेश केलं आणि त्याचं ना इथे पसारा वाढवण्याचं काम सुरू होतं. भांडे धुवून ठेवलेले होते, लावायचे बाकी होते आणि मग त्यांनी सगळे भांडे जे आहे तर ते काढून घरभर करून टाकले. आणि मग त्याला घेत घेत भाजी बनवत होते, तोवर आई आल्या, कारण आई शॉपवर गेल्या होत्या. आणि त्या जर घरी असल्या का मग मी फ्री असते, कारण तुम्हाला पण कधी कधी प्रश्न पडत असेल की हिला दोन दोन मुलं आहेत आणि मग ही व्हिडिओ काढते वेळेस ते कुठे असतात, तर ते असतात माझ्या सासूबाईंकडे. ॲक्च्युली त्यांना माझ्या मुलांना माझ्यापेक्षा जास्त माझी सासूच लागते, सो मग ते त्यांच्याकडेच जास्त असतात. आणि आता मग आई आल्या आणि मग मी पिल्लूला आणि त्रिशाला आई बघत होत्या, तोवर मग मी भाजी बनवून घेतली. चणे जे आहेत तर ते छोट्या कुकरमध्ये लावले होते आणि ॲक्च्युली छोटं कुकर घेण्याचं कारण हेच होतं की झटकीपट अशा भाज्या बनतात किंवा जर आपल्याला काही उकडायचं असेल तर लगेचच आपण उकडू शकतो. सो त्यामुळे मी हे छोटंसं 1 लिटरचंच कुकर आहे जे की मी घेतलं होतं. आणि याच्यामध्ये आता मी जे चणे आहेत तर ते उकडून घेतले आणि लगेचच मसाला पण तयार करून घेतला होता. काळा मसाला, कांदा, लसूण, खोबरं वगैरे सगळं काही असं भाजून घेतलं. त्यानंतर मिक्सरमध्ये त्याचं वाटण बनवून घेतलं आणि त्यामध्ये ना आपले घरगुतीच सगळे मसाले टाकले. फक्त त्यामध्ये मी बाहेरचा म्हटलं तर फक्त मॅगी मसाला एक्स्ट्राचा ॲड केला, कारण त्रिशाला मॅगी मसाला खूप आवडतो. मॅगीपेक्षा तिला मॅगी मसाला जर भाजीमध्ये टाकला तर ती भाजी तिला खायला खूप आवडते. सो त्यामुळे मग तिला स्पेशली खायची होती म्हणून मी बनवत होते. सो मग त्यामध्ये मग मी मॅगी मसाला ॲड केला की तिने पोटभर जेवायला हवं त्यामुळे, कारण दुपारी पण ती जेवण न करता तिला झोप येत होती तर ती झोपली.
आणि तिने आता जेवण जास्त करावं, त्यामुळे मग मी मॅगी मसाला त्यामध्ये ॲड केला. आणि घरगुतीच मसाले आहेत माझे, म्हणजे जनरली मी घरचेच मसाले जास्त भाज्यांमध्ये ॲड करते, पण एवढे टेस्टी मसाले आहेत माझे. एक मसाला आहे जो की माझी आई मला दरवर्षी बनवून देते आणि तोच मसाला मी नेहमी भाज्यांना यूज करत असते. बाहेरच्या मसाल्याची गरज पण पडत नाही जर तो एकच मसाला टाकला तर. आणि इथे भाजी बनवून झाली आणि त्रिशाला फक्त राईसच खायचा होता, त्यामुळे लगेचच किचन ओटा पण आवरून घेतला आणि भाजी मी लगेचच संध्याकाळची पण एक्स्ट्राची भाजी बनवून ठेवली. म्हणजे जी भाजी बनवत होती तीच जास्तीची बनवली, परत परत बनवण्याचं काम नको म्हणून हीच फायनली रात्री डिनरची भाजी होती. सो त्यामुळे मग हीच जास्त क्वांटिटीमध्ये बनवली. आणि आता मी त्रिशाला जेवण देणार होते आणि भाजी शिजती आहे तोपर्यंत मी किचन ओटा पण क्लीन करून घेतला आणि तिला जेवायला दिला. आणि ती मला विचारत होती की तिखट बनवली आहे का तू, त्यामध्ये तिखट मसाला टाकला का, मला तिखटच खायचं. त्रिशाचं असं आहे, कधी कधी तिला आपण नॉर्मल फिका राईस जरी दिला ना तर तिला तो तिखट लागतो. आणि कधी कधी तिचं असं असतं की मला खूप जास्त तिखट खायला दे, की मला तिखटच खायचं. म्हणजे असं असतं लहान मुलांचं, कधी तिखट मागतात तर कधी साधा राईस फिक्का जरी असला तर तो त्यांना तिखट लागतो. म्हणजे त्यांना खायचा कंटाळा किंवा मग न खाण्यासाठी बहाणे असं काहीतरी म्हणावं लागेल. आणि त्यानंतर मग आईंना म्हटलं की लगेचच तुम्ही पण जेवण करून घ्या, म्हणजे दोघांचं झालं म्हणजे मी पण थोडीशी फ्री होऊन जाईल, रात्रीसाठी थोडासा टाईम मला पण भेटेल. आणि 6 वाजलेच होते, तसं त्यांना लवकर जेवायची सवय आहे. मग चपात्या बनवण्याऐवजी मग घरामध्ये एक 2-4 दिवसापूर्वी मी कुलचे आणले होते, कुलच्याचं पॉकेट आणलं होतं जेव्हा माझी नणंद आली होती तेव्हा. आणि ते रेडी टू यूज असतात, फक्त तव्यावर तवा गरम झाला की बटर किंवा मग तूप का आपल्याला जे आवडतं ते लावून ते भाजून घ्यायचे. छान असे भाजून घेतले. आईंना पण जेवायला दिलं, त्रिशाचं झालं आणि आईंचं पण झालं, दोघींचं पण झालं होतं जेवण. आणि त्यानंतर मग लगेचच कपडे काढून घेतले. आज सगळे कामं जी आहेत ना तर ती न ठरवता सगळी काही झटपट व्हायला लागली होती, कारण रात्रीचा स्वयंपाक अर्धा का महिना होईना झाला होता पूर्ण, कारण त्रिशाला जेवण करायचं होतं आणि तिला तिखटच भाजी खायची होती. सो त्यामुळे मग रात्रीची भाजी इथे माझी बनवून पण झाली होती. त्रिशाचं आणि आईचं रात्रीचं जेवण पण झालं, कपडे पण काढून घेतले, लगेचच घड्या केल्या आणि थोडासा अंधार पडला होता. मग मी वरती आले आणि मला झाडांना पाणी द्यायचं होतं, त्यामुळे मग आधी झाडांना पाणी दिलं, कारण उन्हाळा आहे तर सो त्यामुळे झाडांना दोन्ही टाईम पाणी देतेच. आणि फ्रंट साईडनी डायरेक्टली ऊन येतं गॅलरीमध्ये आणि गॅलरीमध्ये भरपूर झाडं आहेत आणि डायरेक्टली ते ऊन येतं, सो त्यामुळे ते सुकू नये, सो त्यामुळेच मग दोन्ही टाईम मी झाडांना पाणी देते. झाडांना पाणी दिलं आणि त्यानंतर ना माझ्याकडे आज खरंच एवढा निवांत टाईम होता, कारण सगळं काही लवकर लवकर होत होतं. आणि त्यानंतर मी जी 2 झाडं जी लावली होती तर म्हटलं की चला आता त्यांना प्लेस करूया कुठेतरी. तर मग एक छोटं जे झाड होतं तर ते मी इथे वरती बाथरूमजवळ ठेवलं. आणि अशा काही जर गोष्टी केल्या ना तर मग लगेचच लुक चेंज होतं म्हणजे प्रत्येक गोष्टीचा.
छोट छोट्या गोष्टी असतात, पण ह्या जर करत राहिलं ना तर मग हळूहळू घराचा लुक पण चेंज होतं, पाहायला पण छान वाटतं, काम करायला पण छान वाटतं आणि काहीतरी वेगळं असलं ना तर प्रत्येक गोष्ट करण्यात पण खरंच इंटरेस्ट येतो, कारण मला तरी असं वाटतं. आणि त्यानंतर संध्याकाळी मी फ्रेश झाले, कारण फ्रेश 5 वाजताच होते, पण भाजी आणि स्वयंपाक करण्यामध्येच तिथे आजचा माझा जो वेळ होता फ्रेश होण्याचा तर तो माझा किचनमध्ये गेला. त्यानंतर मग मी निवांत अशी फ्रेश झाले, कारण खरंच आज खूप फ्री असा टाईम होता माझ्याकडे. आणि संध्याकाळची कामं जी आहेत ना तर मग मी ते रात्रीच करून ठेवत असते, जेणेकरून मग माझी सकाळी परेशानी व्हायला नको. आणि ॲक्च्युली आमच्या भांडेवाल्या काकू पण ज्या आहेत तर त्या 2-4 दिवस सुट्टीवर आहेत आणि जेव्हा भांडेवाल्या काकू सुट्टीवर असतात ना तर तेव्हा आपली खरी कसरत जी असते ना तर ती तेव्हा सुरू होते. आणि मग काही गोष्टी मला करून ठेवायच्या होत्या. मग फ्रेश झाले आणि लगेचच किचनमध्ये आले. पिल्लू त्रिशा दोघं पण खेळत होते, पिल्लू उठलेलं होतं, त्याला पण फ्रेश करून आईकडे दिलं. आणि संध्याकाळचा टाईम आहे, आई दोघांना पण खेळवत असतात एक तास, तोवर मी माझी बाकीची कामं जी आहेत तर ती करून घेत असते. आणि त्यांचा खेळण्याचा टाईम होता, ते खेळत होते. मी किचनमध्ये आले, माझी सगळी कामं जी आहेत ती करून घेतले. रात्रीच्या वेळी किचन ओटा जो आहे तर तो मी पूर्ण क्लीन करून ठेवते. किचनवर एकही भांडं ठेवत नाही, फक्त पिण्याचा माठ आणि त्याच्यावरती एक ग्लास, फक्त एवढ्याच गोष्टी ज्या आहेत तर त्या मी किचन ओट्यावर ठेवत असते आणि सगळं क्लीन करून ठेवते. म्हणजे सकाळी जर मी झोपेतून उठले आणि पहिले किचनमध्ये आले तर मला किचन जर एकदम स्वच्छ दिसलं ना तर पुढच्या गोष्टी करण्यासाठी पण मला इंटरेस्ट येतो. आणि जर पसारा दिसला ना तर लगेच मला कंटाळल्यासारखं होतं की परत चिडचिड होते की हे परत आवरा, मग नंतर स्वयंपाक करा. त्याच्यापेक्षा ह्या ज्या गोष्टी आहेत ना तर त्या रात्रीच केलेल्या बऱ्या. आणि इव्हन स्वयंपाक म्हणजे किचन ओटाच नाही तर मग दुसऱ्या दिवशी त्रिशाला स्कूलमध्ये जायचं असतं तर मग तिला काय भाजी द्यायची आहे किंवा मग तिला उद्या टिफिनला काय द्यायचं आहे त्याचं पण प्रिपरेशन मी आदल्याच दिवशी करून ठेवते. त्यानंतर त्रिशाचे पप्पा कधी म्हणजे ॲक्च्युली सध्या आता ते डाएटवर आहे तर त्यांचं पण खाणं वेगळं आहे आणि मी पण थोडीशी फार डाएटवर आहे. तर मग सध्या ना जर पाहिलं तर घरात सगळ्यांचं जेवण सध्याला तरी वेगवेगळं चालू आहे. त्रिशाचं टिफिनचं वेगळं, डाएटचं वेगळं, पप्पांचं वेगळं आणि त्यातल्या त्यात पिल्लूचं वेगळं. सो त्यामुळे मग प्रत्येक गोष्टीचं प्रिपरेशन जे आहे तर ते मी आधीच्या दिवशी रात्रीच करून ठेवत असते. किचन ओटा क्लीन झाला की एकदा फ्रीजमध्ये चेक करायचं, त्रिशाला उद्या काय भाजी द्यायची आहे, फ्रीजमध्ये आहे का किंवा लसूण सोललेला आहे का, कारण घाई नको व्हायला. त्यामुळे लसूण पण आई जेव्हा रिकाम्या असतात तेव्हा त्या लसूण सोलून पण फ्रीजमध्ये ठेवत असतात. आणि मग ह्याच बारीक बारीक ज्या गोष्टी असतात त्या जर आपण आधीच केल्या ना तर आपलं खरंच म्हणजे परेशानी तर होतच नाही आणि प्रत्येक गोष्ट व्यवस्थितरित्या पार पडते. आणि ह्याच गोष्टी असतात ज्या की आपल्याला लक्षात द्यायच्या असतात. म्हणजे मी तरी प्रत्येक दिवशी रात्री ह्या गोष्टी चेक करत असते की त्रिशाला उद्या टिफिनला काय द्यायचं आहे, हे ह्या गोष्टीचं प्रिपरेशन आधीच करून ठेवते. कारण सकाळी मग चार वाजता उठल्यानंतर फ्रेश होऊन एक्सरसाइजला जाणं आणि वर्कआउटवरून आल्यानंतर डायरेक्टली म्हणजे माझं कसं आहे, जर जेव्हा मला मी सकाळी उठते 4 वाजता, त्यानंतर फ्रेश होते आणि आधी किचनमध्ये येते आणि किचनमध्ये आल्यानंतर ना आपलं चपातीचं पीठ जे असतं तर ते मळून ठेवते आणि लगेचच फ्रीजमध्ये बघते भाजी काय आहे, जी भाजी द्यायची जी ठरवली ती काढते, कट वगैरे करून ठेवते. तशीच व्यवस्थित असं एक साईडला पीठ मळून ठेवायचं, एक साईडला भाजी कट करून ठेवायची. त्यानंतर मग एक्सरसाइजला जायचं, एक्सरसाइज करून आली की परत फ्रेश व्हायचं आणि फ्रेश झाले की डायरेक्टली किचनमध्ये येऊन जे प्रिपरेशन करून ठेवलेलं आहे ते फक्त भाजीला फोडणी द्यायची आणि चपात्या लाटायच्या. आणि एक्सरसाइजहून वगैरे येणं जाणं यामध्ये 1-1.5 तास तर जातोच आणि चपातीचं पीठ एकदम स्मूथ असं रेडी टू यूज असतो. सो त्यामुळे चपात्या पण खूप छान येतात. त्यामुळे आधीच जाते वेळेस पीठ मळून ठेवते आणि आल्यानंतर सर्व प्रिपरेशन जे केलेलंच असतं त्यामुळे परेशानी पण होत नाही. भाजी लगेच फोडणी द्यायची, एक साईडला चपात्या टाकून घ्यायच्या आणि टिफिन भरून एक साईडला ठेवून द्यायचा. तोवर त्रिशा जी आहे तर ती उठते आणि त्यानंतर मग तिला रेडी करायचं आणि मग तिला स्कूलमध्ये पाठवायचं. इथे हे असतं माझं सकाळचं शेड्यूल. पण ह्या सगळ्या गोष्टींसाठी मला आधीच्याच दिवशी रात्री जे आहे ते प्रिपरेशन करावं लागतं आणि ते मी करते, त्यामुळे सकाळी माझी परेशानी होत नाही. जसं ठरवलं त्या पद्धतीने सगळं चालतं. आणि हे जे सिंक जे असतं ना तर ते रोज भांडे टाकून टाकून ना तेलकट होतं, त्यामुळे रोज रात्री मी हे सुद्धा घासून घेते. इवन नळसुद्धा आहे तर तो सुद्धा घासून घेत असते, कारण तेलकट वगैरे दिसायला नको, कारण माझी खूप जास्त चिडचिड होते तेलकट वगैरे दिसलं म्हणजे. स्पेशली तर जेव्हा रात्री मी झोपायला जाते तेव्हा किचन पूर्ण क्लीन करूनच जाते आणि त्यानंतर जेव्हा सकाळी झोपेतून उठून मी किचनमध्ये येते तेव्हा मला सर्व छान जिथल्या तिथं दिसलं ना तर एकदम प्रसन्न असं वाटतं. त्यामुळे सगळ्या गोष्टी मी आधीच्याच दिवशी सगळ्या क्लीन करून ठेवते. आणि भांडेवाल्या काकू ज्या आहेत तर त्या सुट्टीवर आहेत, त्यामुळे मला भांडे पण घासायचे होते खूप जास्त, त्यामुळे ते भांडे पण जे आहे तर ते मी आत्ताच घासून ठेवले. म्हणजे कधी कधी कसं होतं की म्हणजे भांडेवाल्या काकू जरी असल्या तरी मला दुसऱ्या दिवशी सकाळी स्वयंपाक करायचा आहे मला माहिती आहे, मग मला ज्या गोष्टी लागतात ना तर त्या मी आधीच घासून एक साईडला ठेवत असते आणि ज्या गोष्टी नाही लागणार मग त्या दिवसभर पडल्या तरी ठीक आहे, मग त्या बाहेर त्यांना घासायला ठेवते, पण जेवढं लागतं ते आधीच घासून घेते. आणि रात्री झोपण्याच्या आधी एकदा किचन ओटा झाडून पुसून पण क्लीन करून ठेवते. म्हणजे एकदा खरंच करून बघा, किचन ओटा एकदम क्लीन, किचन पण पूर्ण झाडून पुसून अख्खं क्लीन जर असलं आणि सकाळी जर आपण किचनमध्ये एंट्री केली ना तर खरंच खूप प्रसन्न वाटतं. दिवसाची सुरुवात जी आहे ना तर ती खूप सुंदररित्या इथे स्टार्ट झालेली असते. आणि त्यानंतर लगेचच वरती आले बेडरूममध्ये आणि आज ना मी सगळ्यांचे टॉवेल्स जे आहेत तर ते वॉश केलेले होते. आणि मेन गोष्ट म्हणजे रात्रीच्या वेळी मी करून ठेवते ती म्हणजे सगळ्यांचे कपडे सकाळी जे लागणार आहेत तर ते व्यवस्थित ज्याचे त्याचे जिथल्या तिथं ठेवणे. म्हणजे सकाळी सकाळी मला पण विचारणं नको त्यांनी की कोमल हे कुठे, कोमल ते कुठे, म्हणून प्रत्येकाचे कपडे त्यांना ते लागतं ना सकाळी, तर मग त्यांच्या जागेवर ते प्लेस करायचं. आणि इथे त्यानंतर एकदा सगळ्यांचं सगळं करून झालं की मी नाईट ड्रेस घालून चेंज करून छान अशी निवांत गॅलरीमध्ये जरा वेळ बसते आणि त्याच्यानंतरच झोपायला जाते. मला ना असं निवांत बसायला खूप आवडतं एकांतामध्ये. आणि चला आता मी व्हिडिओ येथेच एंड करणार आहे. बाय.